हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे पहाटेच्या वाजलेले आहेत 3 वाजून 40 मिनटं झालेली आहेत. तसं तर पहाटे 3:30चा अलाराम लावला होता, पण उठल्या उठल्या ना मी डायरेक्टली उठून उभा राहत नाही. तर उठलं ना तर कमीत कमी 5-10 मिनटं ना मी एका ठिकाणी बसते आणि त्यानंतर मग उठून उभा राहते. कारण की झोपेतून उठल्या उठल्या ना डायरेक्टली उठून उभं राहणं हे खूप चुकीचं आहे, ज्यामुळं ना आपल्याला कधी कधी चक्कर येऊ शकते, कधी अटॅकचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं ना झोपेतून उठल्या उठल्या ना कमीत कमी 5 ते 10 मिनटं एका ठिकाणी बसून राहायचं आणि त्यानंतर मग उठून उभं राहायचं. तर त्यानंतर मी इथे आली आहे वॉश बेसिनच्या इथे. तर अगोदर ब्रश वगैरे केला आणि त्यानंतर आता फेस वॉश करून घेते, कारण की पहाटे 3:30ला उठणं म्हणजे मध्यरात्री उठण्यासारखंच आहे आणि मध्यरात्री उठून स्वयंपाक करायचा म्हणल्यावरती थोडंसं कठीणच काम आहे. त्यामुळं ना डोळ्यावरची झोप घालवण्यासाठी अगोदर मी ब्रश केला आणि त्यानंतर आता इथे फेस वॉश करून घेते. आणि जेव्हा डोळ्यावरती एकदम गडद झोप असते ना तेव्हा थोडंसं ब्रश केला आणि थंडगार पाण्याने जर फेस वॉश केला ना, असं तोंडावरती मी पाणी जास्तीत जास्त मारते थंडगार, त्यामुळं ना झोप जाते आणि त्यानंतर मग स्वयंपाकासाठी तयार होते मी. तर आता आली आहे मी किचनमध्ये आणि किचनमध्ये आले आले अगोदर माझं एकच काम असतं की किचनचा जो बाल्कनीचा दरवाजा आहे तो ओपन करायचा, ज्यामुळं ना फ्रेश हवा आतमध्ये येते आणि प्लस मोगऱ्याचा सुगंध पण येतो. त्यामुळं मी अगोदर डोर ओपन करते बाल्कनीचा. त्यानंतर रात्री कांदे आणले होते, तर ते कांदे बास्केटमध्ये ठेवून घेतले. आणि ना रात्री जेवणाला वगैरे थोडासा उशीर झाला होता, त्यामुळं उशिरा भांडे वगैरे घासले होते. त्यामुळं ना फक्त भांडे घासून ठेवले होते आणि मांडायचे हे बाकी होते. तर आता मी अगोदर भांडे मांडून घेते आणि ज्यामुळं किचन रिकामी झालं की मग स्वयंपाकाला स्टार्ट करता येतं. तर इथे आता स्वयंपाक सुरुवात करण्याच्या अगोदर मी किचन काउंटर आणि गॅस स्टोव विमच्या पाण्याने पुसून घेते स्वच्छ, कारण की कितीही रात्रीचं घासून ठेवलेलं असला ना किचन काउंटर तरीसुद्धा काहीतरी किडा मुंगी वगैरे फिरलेली असते, ज्यामुळं ना म्हणजे फक्त 5 मिनटात हे असं डस्टर फिरवून घेतलं ना मग आपल्याला शंका मनातली जाते. त्यामुळं ना मी जरी किचन प्लॅटफॉर्म जरी क्लीन असला ना तरीसुद्धा मी विमच्या पाण्याने ना असं डस्टर फिरवून घेते स्वच्छ.
त्यानंतर एक डस्टर ना मी असं खाली ठेवते, ज्यामुळं ना काही सांडलं वगैरे तर ह्या डस्टरवरती सांडतं, किचन काउंटर जास्ती घाण होत नाही. आणि त्याचबरोबर चपात्याचं पोळपाट किंवा भाकरी बनवण्यासाठी ताट वगैरे हे सगळं ना या डस्टरवरती ठेवलं ना तर ते पुढं सरकत नाही. त्यामुळं ना मी अशा प्रकारे एक डस्टर ठेवते किचनवरती. तर आता इथे ना मी दूध गरम करायला घेतलं होतं. तर दूध ना रात्री उशीर झाला होता जास्ती, त्यामुळं गरम केलं नव्हतं. कारण की गरम केलं तर त्यानंतर त्याचं थंड होण्याची वाट बघावीची आणि त्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यामुळं ना मी दूध गरम केलं नव्हतं, तर फ्रीजमध्ये ना आईस बॉक्समध्ये दुधाची थैली ठेवली होती. तर आता तिथली थैली काढून घेतली तर पूर्ण ना बर्फ झाला होता त्या दुधाच्या थैलीचा. त्यामुळं ना मी नॉर्मल पाणी घेतलं एका टोपामध्ये आणि त्यामध्ये ही दुधाची थैली टाकून ठेवली, ज्यामुळं ना पाणी म्हणजे ते दूध जे आहे ना ते एकदम वितळून होईल पाण्यासारखं आणि त्यानंतर मग त्याला गरम करता येईल. तोपर्यंत ना मी इथे थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे कोमट पाणी प्यायचं होतं, ज्यामुळं ना चहाची तलब पण कमी होते आणि त्याशिवाय ना अशा प्रकारे कोमट पाणी उठल्या उठल्या पिलं ना तर ते आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं. पोटासाठी, केसासाठी किंवा स्किनसाठी वगैरे म्हणजे हे असं कोमट पाणी पिलेलं चांगलं असतं. पण हे ना उठल्या उठल्या असंच प्यायचं असतं ब्रश न करता. पण मला ना मध्यरात्री उठून स्वयंपाक करायचा असतो, त्यामुळं ना मी झोप घालवण्यासाठी मला अगोदर ना ब्रश करणं हे खूप गरजेचं पडतं. त्यामुळं मला ब्रश करावा लागतो आणि ब्रश केल्याच्या नंतर मग मी हे कोमट पाणी पिते. आणि त्यानंतर इथे मी भाजीची तयारी करत आहे आणि एक तशी भाजीला फोडणी दिली ना त्यानंतर मग भाकरी बनवायचं किंवा चपात्या बनवायचं काम ते नंतर करता येतं. त्यामुळं ना मी तर कधीही ना असं भाजीलाच अगोदर फोडणी देते आणि त्यानंतर मग भाकरी किंवा चपात्या वगैरे बनवते आणि हीच पद्धत मला सोपी वाटते. तर आता इथे डब्यासाठी ना मी ज्वारीच्या 2 भाकरी टाकल्या, कारण की रात्रीचं ना थोडंसं मसाले भात बाकी राहिला होता, तर तोच मी आणि वैभव आता खाईन नाश्त्यासाठी वगैरे. त्यामुळं ना आता इथे चपात्या वगैरे बनवल्या नाहीत मी, फक्त डब्यापुरत्या 2 भाकरी बनवून दिल्या आणि बाकी मग दुपारचं जेवण ते नंतरनं बघता येईल. पण नाश्त्यासाठी आता मसाले भात होता, त्यामुळं चपाती वैभव पण नाही खाणार आणि मी पण नाही खाणार, त्यामुळं मी बनवली नाही चपाती. तर इथे आता साहेब गेले त्यांच्या जॉबवरती आणि त्यानंतर मी 10 ते 15 मिनटं व्यायाम वगैरे केला, त्यानंतर चहा वगैरे पिला थोडासा आणि बसले होते. तर अनुष्काचा फोन आला. अनुष्का गावावरून आली आता, पण ती मुंबईमध्ये आहे, माझ्या मम्मीच्या सोबत आहे. तर तिचा फोन आला होता, तर तिच्याशी थोडा वेळ बोलले वगैरे आणि त्यानंतर इथे ना थोडंसं उजडलं होतं, तर आता तिच्याशी बोलून झाल्याच्यानंतर मी डायरेक्टली आंघोळीला गेले, कारण की ना उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना भरपूर गरमी, सकाळी सकाळीसुद्धा भरपूर गरमी होते. त्यामुळं ना आंघोळ केलं थंड पाण्यानं तर थोडंसं फ्रेश फील होतं. आणि प्रत्येक म्हणजे ऋतूनुसार ना माझं रुटीन जे आहे ते चेंज होतं. म्हणजे हिवाळ्यामध्ये ना थोडंसं उशिरा आंघोळ करते, कारण की थंडीचे दिवस असतात आणि सकाळी सकाळी एकदम लवकर आंघोळ केली तर सर्दी वगैरे होऊ शकते. त्यामुळं ना हिवाळा किंवा पावसाळा असेल ना तर मी थोडंसं उशिरा आंघोळ करते. पण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि एकदम कडाक्याची गरमी होते, एकदम कडाक्याचं ऊन पडतं आहे. त्यामुळं ना आंघोळ पण लवकर करावीशी वाटते. तर थंड पाण्याने आंघोळ केलं तर एकदम फ्रेश फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर आता मी बाकीची जी काही कामं आहेत ती पटापट आवरून घेईन. आणि केस जर धुतले ना तर ते डोक्याला जास्ती वेळ टॉवेल वगैरे असंच ठेवला ना तर डोकं दुखायला चालू होतं. त्यामुळं ना मी एक 5 ते 10 मिनटामध्ये लगेच ते टॉवेल जे आहे ते काढून टाकते आणि केस जे आहेत ती स्वच्छ पुसून घेते. कारण की ना अगोदरच मला डोक्याचा प्रॉब्लेम आहे, थोडंसं काही झालं ना तरी डोकं दुखतं. त्यामुळं मी टॉवेल जास्ती वेळ असं डोक्यावरती गुंडाळून ठेवत नाही. आणि त्यानंतर इथे आली आहे तर आता बेडवरचा जो काही पसारा होता तो काढून घेतला. आणि त्यानंतर आज ना बेडशीट जे आहे ते चेंज करून घेते, कारण की 2 ते 3 दिवस झाले होते बेडशीट तेच होतं. तर त्या अगोदर ना हे केस तोंडावरती येत होते, त्यामुळं ना याला क्लिप लावून एकदाशी ठेवलं ना तर हे होतं. म्हणजे बुचडा बांधणार होते पण केस ओली होती त्यामुळं बुचडा नाही बांधला, फक्त खेकडा लावला एका साईडला आणि म्हणजे तोंडावरती केस येऊ नये म्हणून. आणि त्यानंतर आता बेडशीट जे आहे ते चेंज करून घेते, कारण की 3 दिवस झाले होते बेडशीट तेच होतं आणि खराब झालं होतं भरपूर, त्यामुळं आता चेंज करून घेते. प्रत्येकी 3 दिवसाला मी बेडशीट जे आहे ते चेंज करते. आणि उशीच्या कवरांचं आता जे नवीन जोडी आणली आहे त्यामुळं ना खूप बरं वाटतंय, कारण की ना अगोदर एकच जोड होती उशीच्या कवरची, त्यामुळं ना म्हणजे सकाळी धुवायचं आणि दुपारपर्यंत सुकलं की मग पुन्हा तेच कवर लावायचं, असं माझं चालू असायचं. पण आता नवीन दुसरे 2 उशीचे कवर घेतल्यापासून ना चांगलं वाटतं. म्हणजे थोडंसं कलर पण चेंज झाला ना उशीच्या कवरचा तर चांगलं वाटतं बेडशीटवरती. आणि आता इथे ना हे जे बेडशीट आहे ना हे खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. तसं तर आम्ही हे बेडशीट ना म्हणजे ते रोडवरती बसतात ना बेडशीटवाले वगैरे त्यांच्याकडून घेतलं होतं, पण तरीसुद्धा याची क्वालिटी खूप छान आहे, कपडा खूप छान आहे या बेडशीटचा. आणि हे बेडशीट ना आम्हाला 250 रुपयाला एक बसलं होतं, तर एकदम स्वस्तामध्ये पण बसलं आणि शिवाय क्वालिटीसुद्धा एकदम चांगली आहे ह्या दोन्ही पण बेडशीटची. जे आता मी पिंकवालं बेडशीट काढलं ते आणि हे चॉकलेटीवालं बेडशीट जे आहे या दोन्ही बेडशीटची क्वालिटी एकदम छान आहे. आणि हे बेडशीट ना आम्ही बदलापूरमधून घेतले होते, एकदम स्वस्तामध्ये बसले आम्हाला. आणि या अगोदर ना आम्ही ऑनलाईन 2 बेडशीट मागवले होते, तर ते एकदम खराब क्वालिटीचे निघाले. प्राईस तर जास्ती होती पण एकदम खराब क्वालिटी होती, ते जास्त दिवस टिकले नाहीत. पण हे बेडशीट मात्र एकदम चांगले आहेत, एकदम चांगला कपडा आहे. आणि त्यानंतर आता इथे आली आहे मी बाल्कनीमध्ये बाल्कनी वॉश करण्यासाठी. परंतु ना आजकाल बाल्कनी वॉश करूनसुद्धा काही फायदा नाही, कारण बसायला भेटत नाही इथे. कारण की ना दुपारच्या टायमाला ना अचानकच पाऊस येतो आणि पाऊस आला की पूर्ण बाल्कनीमध्ये किचकिच होतं, त्यामुळं ना बसायला वगैरे तर भेटतच नाही अजिबात. आणि अचानकच पाऊस येतो. आता सध्या तर पावसाळ्याचे दिवस पण नाहीत, तरी पण ते अवकाळी पाऊस म्हणतात ना, ते अवकाळी पाऊस येतो आणि त्यामुळे ना पूर्ण बाल्कनी खराब होते आणि बसायला वगैरे भेटत नाही. आणि प्लस नाही आमच्या बाल्कनी म्हणजे हॉलची जी बाल्कनी आहे ना, याला खालीपर्यंत ना पूर्ण पाईप नाही जॉईंट केलेला, त्यामुळं ना आता इथून हे वॉश केलं ना बाल्कनी तर पाणी डायरेक्टली असं रोडवरती पडतं आणि त्यामुळं ना काही शिंतोडे वगैरे दुसऱ्याच्या बाल्कनीमध्ये वगैरे पण उडू शकतात. आणि ही सिस्टम म्हणजे सगळ्या विंगला आहे ही सिस्टम. आता 9 विंग आहेत आमच्या इथे, पण 9 विंगमध्ये सुद्धा असंच आहे की हॉलची जी बाल्कनी आहे त्याला ना पूर्ण पाईपाचं कनेक्शन ना पूर्ण खालीपर्यंत नाही आहे, तर अर्ध्यावरती सोडलेलं आहे. आणि आता त्यानंतर इथे मी ना कपड्याने हाताने लादी पुसून घेते बसून, कारण की ना माझं जे वेट मोपचं जे हे आहे ना स्टिक आहे ना ती खराब झालेली आहे आणि ते असं फिरत होतं ना ते अगोदर, तर ते आता फिरतच नाही आहे. त्यामुळं मी ती स्टिक ठेवून दिली आणि कपड्यानेच लादी पुसून घेतली. आणि कपड्यांनी लादी पुसून घेतली ना तर एक फायदा हा पण होतो की जे हे बाल्कनीचे जे हे आहेत ना उंबरटे वगैरे, तर हे सुद्धा व्यवस्थित असं पुसून घेता येतं आणि घरातला कानाकोपरा एकदम व्यवस्थित पुसता येतो बसून पुसल्याने.
आणि हाताने लादी पुसली ना तर लादीवरती असं पाण्याचे डाग वगैरे सुद्धा दिसत नाहीत. आणि मोपनी लादी पुसली ना तर थोडेफार डाग वगैरे दिसतात, कारण की त्यामध्ये ना आपण हाताने कसं रगडून एकदम लादी पुसतो आणि मोपनी कसं थोडंसं आद्दर आद्दर असं राहतं, त्यामुळं ना थोडेफार का होईना पाण्याचे डाग वगैरे उमटलेले दिसतात मोपनी पुसल्यावरती. आणि तसं तर ना हे हाताने लादी पुसणं ना हे एक प्रकारचा व्यायामच झाला. आणि कारण की आजकाल ना आपल्याला भरपूर सुविधा भेटत आहेत, म्हणजे वेट मोप भेटतं आहे, झालं तर वॉशिंग मशीन, म्हणजे घरातलं कुठलंही काम करायचं म्हणलं ना त्यासाठी मेहनत घ्यायची एकदम कमी झालेली आहे. त्यामुळेच आपलं वजन वगैरे वाढतं आहे. त्यामुळे ना घरातली ही साधी सिंपल जी काही कामं आहेत, म्हणजे लादी पुसणं किंवा कपडे धुणं, हे अशा प्रकारची जी कामं आहेत ना, हे जरी आपण हाताने केले ना तरीसुद्धा त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. आणि व्यायाम केल्याचा जो फायदा आपल्या शरीराला होतो तोच फायदा ह्या कामाने सुद्धा आपल्या शरीराला होतो. तर आता इथे कपडे धुवायचं कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि कपडे धुवायचं काम हे फायनल असतं माझं क्लिनिंगचं सकाळचं. आणि यानंतर मग मात्र नाश्ता वगैरे बनवायचा, स्वयंपाक बनवायचा, ही कामं असतात. तर हे कपडे आता मी सुकायला टाकते. आणि ना या अगोदर ना मी कधीही बेडशीट वगैरे धुवायची ना तेव्हा ग्रिलवरती बेडशीट टाकायची, पण ज्या दिवशी ते सरडा वगैरे आला होता ना बाल्कनीमध्ये, तर त्या दिवशीपासून मग हे बेडशीट जे आहे ते सुद्धा मी रशीवरच टाकते, ग्रिलवरती कुठलाच कपडा टाकत नाही, ज्यामुळं ना म्हणजे सरडा वगैरे त्यामध्ये जाऊन बसल आणि ह्याची भीती बसली मनामध्ये, त्यामुळं मी ना ग्रिलवरती एकही कपडा टाकत नाही. आणि आजकाल उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना कपडे लवकर सुकतात हे खरं आहे, पण ना अचानक आता पाऊस पण चालू झालेला आहे आणि रोजच थोडा का होईना पाऊस येतो आणि आभाळ भरलेलं असतं, त्यामुळं ना कपडे व्यवस्थित सुकत नाहीत. आणि म्हणूनच मी ना टायमावरती कपडे सगळे धुवून टाकले, कारण की जरी पाऊस आला 3-4च्या सुमारास तरीसुद्धा कपडे तोपर्यंत व्यवस्थित सुकून निघतील. तर फ्रेंड्स, अशी होती माझी सकाळची क्लिनिंगची कामं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.